जिथे दिसेल ना त्याला साल्याला तुडवा, जिथे दिसेल. मी माझ्या सकल मराठा मीरा भाईंदरच नाही, पूर्ण महाराष्ट्राच्या सकल मराठा समाजाला आवाहन करतो, हा नालायक जिथे दिसेल ना तिथे याला तुडवा. आणि आम्ही मराठा समाज कसम खातो, भेंडी हा जर जिथे आम्हाला दिसला ना तिथे आम्ही याला सुट्टी दिसणार नाही, त्याला तिथेच तुडवणार. आम्ही आता कसम खाल्ली आहे, महाराजांबद्दल कोणीही जर वाईट अपशब्द बोलले, महाराजांच्या विरोधात कोणी जर यापुढे कोणताही जर अपशब्द बोलला तर त्याला मी सुट्टी देणार नाही, माझा मराठा समाज सुट्टी देणार नाही. माझे महाराष्ट्रातले सर्व जाती धर्माचे कोणतेही लोक आहेत, सगळे महाराजांसोबत आहेत. यांनी फक्त महाराजांचाच नाही, यांनी बामणाचा पण अपमान केलाय मी तर म्हणेन, कारण हा बामणामध्ये पैदा होऊन बामणाची अवलाद बोलतो स्वतःला, पण बामणाचा यांनी स्वतः अपमान केलेला आहे. बामण लोक पण आज महाराजांची इज्जत करतात. आज छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की अंगावरती काटे येतात, लगेच सगळे माणसं एकसाथ जय म्हणतात. आणि आज हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जर अशा घटना घडत असतील तर कदापि हा मराठा समाज सहन करणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
ह्या आंदोलनामागे तुमचं काय म्हणणं आहे?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी पूर्ण भारतात हिंदुत्वाचा जो झेंडा, भगवा झेंडा फडकवला, आज त्याच्याबद्दल ह्या अपशब्द बोलणाऱ्या हरामखोर भट कोरटकरला आम्ही चप्पल मारून आंदोलन केलेलं आहे. आमची एकच शिवभक्त आणि मराठा समाज यांची एकच इच्छा आहे की जातीमधलं जे वैर आहे ते काढून जे महाराजांनी जे 18 पगड जाती आणि धर्माला एकत्र करून जे स्वराज्य उभं केले आहे ते स्वराज्य पूर्ण पुढे आपल्या पुढच्या पिढीला भेटावं. पण या हरामखोर लोकांमुळे आपल्या पिढीमध्ये आणि जातीमध्ये, धर्मांमध्ये कुठे ना कुठे अंतर्गत वाद चालू होतात. त्याच्यामुळे ब्राह्मण समाज असो का मराठा समाज असो किंवा OBC समाज असो, याच्यामधले जे अंतर्गत वाद या हरामखोर लोकांमुळे होतात, तर अशा लोकांना कायद्याने 7 वर्षाची आणि मोकासारखे सगळे गुन्हे ते लावून यांना जेलमध्ये टाकावे ही महाराष्ट्र सरकारकडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांना मी विनंती करतो की याला 7 वर्षाची तुरुंगवास करावा आणि याच्या पुढे कोणी असं बोलणार नाही याची काळजी घ्यावी.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी.